Gavai आज सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतील. संजीव खन्ना यांच्यानंतर 52वे सरन्यायाधीश म्हणून गवई शपथ घेतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू भूषण गवई यांना सरन्यायाधीश पदाची शपथ देतील. भूषण गवई यांना 6 महिन्यांचा कार्यकाळ मिळणार आहे. ते 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत सरन्यायाधीश पदावर कार्यरत असतील. 24 नोव्हेंबर 1960 अमरावतीमध्ये जन्म त्यांचा झाला. अमरावतीमध्ये त्यांनी 1985मध्ये वकिली सुरू केली. मुंबई हायकोर्टात अतिरिक्त न्यायाधीश म्हणून 14 नोव्हेंबर 2003ला ते कार्यरत होते. तर 12 नोव्हेंबर 2005ला कायम न्यायाधीश म्हणून ते नियुक्त झाले. तर नागपूर खंडपीठात त्यांनी अध्यक्षपद भूषवलंय. 24 मे 2019ला सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून ते नियुक्त झाले.